भक्तीने मुक्ती बळविणे शक्ती बोलू नये कैसे दैवत प्रसन्न तौरी उभा राहिली शिवाय. साहस करशील परपंच देसा हरिशीन भजी कोण्या गुणी. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटतील धरणे परपंचाचे. योगा वैद्यने नाही सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म भाविने देव न कळे संदेह गुरुने अनुभव कैसा कळे. तपैन दैवत प्राप्त विजयने हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दुस्तराची मात साधू संगती करू न पाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो निरोन्या ठेला. ठाईच मुरला अनुभव कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाई समाप्ती झाली जैशी. मुक्ती आला भागी नटला साधू सांख्यला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरिदिशे जनी म्हणे आत्मा तत्व. पर्वताप्रमाणे पातक करणे वर्जिले पवने या भक्ताशी नाही जसे भक्ती तो पतिता भक्त हरिशी न भजत दैवात. अनंत वाचाळ बरळती बरळ दयाळ पाया हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान सर्व घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संताचे संगती म्हणून मार्गगती या कळवा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भावा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप एकतत्व नाम साधती साधन द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली योगिया साधली जीवन कळा सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवाला दला कृष्णा जाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ जाणे विष्णूने जप. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णूने जप अर्थ त्याचे ज्ञान रामकृष्ण म्हण नाही ज्याचे उपजनी करंटाने न्याय वाटा रामकृष्ण पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरु ज्ञान काय त्याचे कीर्तन घडेल नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण ध्यान नाम पाठ मन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरे चित्त नाही नामी तरिता व्यर्थ. नामा श्रीमुख तो नर पापिया हरिने धावाय न पायी कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे तिन्ही लोक उदारती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चाराने तपा पराशी जातील अशी क्षण चूर्णाग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चार मंत्र आघात पळे भूत बाधा होय त्याचे. ज्ञानदेव म्हणे हरिमास समर्थ न करावे अर्थ उपजनी सदा तीर्थव्रत नियम भाविनी सिद्धी. वयाची उपाधी करशील जना भावबळ्या कळे ना कळे करतरी आवडे तैसा हरी. पर्याचा रवा घेता भूमीवरी यत्तान परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवर्ती निर्गुण दिलेले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखैन न साधे जाण द्वैत बुद्धी बुद्धीचे वैभवाने नाही दुजे एका केशवराजे सकळ सिद्धी. हृदी सिद्धी निधी अवघीच उपाधी जाऊ त्याप्रमाणे मन नाही. ज्ञानदेव रमले रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ.
नित्या सत्यामिता हरिपाठ ज्याशी कळी काय त्याशी न पाय दृष्टी. रामकृष्ण उच्चारण तपी पापाचे कल्प पळती पुढे. हरी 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 मंत्रा शिवाचा म्हणते जायचा तया मोक्षे. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाहिजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम या जात्र पुसरे विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी समुदाय मावरी हरी झाला. एक सर्व प्रकाशक सहजरश्मी. ज्ञानदेवाची हरिपाठ नेमा मागल्या जन्मामुक्त झालं. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वाचा सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण आम्ही येऊन मनी साधली कायाची लादली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले. परपंच निवाले साधू संगे ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा येणे दसो दिशे आत्मा रामा. हरिपाठी कीर्ती मुख्य गाय पवित्र तो होय देह त्यांचा तपाचे सामार तपला मुप. चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गुरुगमले ज्ञानदेवा लादले निवर्तीन दिदले माझ्या हाती. हरिवंश पुराण हरनाम कीर्तन हरिविने शोधन नेने काय. त्या नर लादले वैकुंठ जोडले सकळे घडले चित्ताटन. मनुमार्गे गेला तोचे तोची मुखला. हरिपाठी श्रावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरनामाची जोडी रामकृष्ण आवडी सुर पुण्याची गणना कोण करी. विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई. विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई. विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई. नामा संकीर्तन वैष्णवाची जोडी पापे अनंत कोटी गेले त्याचे अनंत जन्मात तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योगायोगी क्रिया धर्माधर्मी माया गेले ते विलय हरिपाठे. ज्ञानदेव यज्ञ क्रिया नियम धर्म हरिविने नियम नाही दुजा. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सारा जप. जप तप कर्म हरिविने धर्म वावा शर्म व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवंतीचे ठेले भरमर गुंतले सुमन कळंके. ज्ञानदेव मंत्रागमा शस्त्र यमकुळ वस्त्र वर्जियले. काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी धारती. रामकृष्ण नाम सर्व सारण जग जीवा तारण हरी. हरिनाम सारे जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ पूर्व वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य नामिने लक्ष्मी वल्लभ नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्तीचारी हरी त्याच्या हरीने जन्म नरकगाना यमाचा पावना प्राणी होय. ज्ञानदेव पुषे निवर्तीची चाड गंगनाहून वाढ नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा एक तत्व कळा दावे हरी. तैसे नवे राम सर्व मार्ग वरिष्ठ. येथे काही कष्ट न लागता जपाव जपने उलाट प्राण्या तेथे मनाचा निर्धारू असे. तेथील्याप्रमाणे निवेदाशी ते जीवजंतुशी केव्हा कळे. ज्ञानदेवाजीने नाम व्यर्थ रामकृष्ण पंथ कमळी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव सिद्ध न सोडिले भाव टाकिले संदेह. राम काय नित्य फोडी. जात हित गोत कुळशील मात भयंका तवरीत भावना युक्त. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरी चित्त नाही नामी तरिता व्यर्थ. नामा श्रीमुख तो नर पापिया हरिविने धावाय न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे तिन्ही लोक उदारते. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारानंत पापराशी जाती लयाची त्यानं पूर्णाग्निमय समरथ झाले. तैसे नामे केले जप्त हरी. हरी उच्चाराने मंत्र आघात पळे भूतबाधा भये त्याचे. ज्ञानदेव म्हणे हरिमत समर्थ न करावे अर्थ उपजनी सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना तीर्थ होत नियम भावाची उपाधी करशील जना भावबळ्याकडे ऋणाकडे करतरी आवळे तैसा हरी. हरी याचा रवा घेता भूमीवर यत्नान परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवर्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुख होईन न साधील जाण द्वैत बुद्धी बुद्धीचे वैभवाने नाही दिजे. एका केशवराजे सकळ सिद्धी ऋद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी देव त्याप्रमाणे मन नाही. ज्ञानदेव रमले रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमिता हरिपाठ याशी कविता त्याशी न पाय दृष्टी. रामकृष्ण उच्चारण तपे पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्रा शिवाचा मंत्र तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाहिजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुर्या दात्र कुसरी जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी क्षमदाय मावरी हरी झाला सर्वा घटी राम आदी एक. सूर्यप्रकाशक सहज रश्मी ज्ञानदेवाचे ते हरिपाठ नेमा मागल्या जन्मा मुक्त झालो. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ वाक्य सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामे येऊन मनी साधली तयाशी लादली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठे आले परपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम राम न ठसा येणे जसो दिशे आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. हरिपाठ कीर्ती मुख्य जरी गाय पवित्र तो होय देहे त्यांचा तपाचे सामार तपला मुख चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भाता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगुरु गमले ज्ञानदेवाला दले दले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिवंशी पुराण हरनाम कीर्तन हरिविने सोजन नेने काय तय नर लादले वैकुंठ जोडले सकळे घडले ती ताटन. मनुमार्गे गेला तो तेथेची मुखला हरिपाठी स्रावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई विठोबा रखमाई जय जय विठोबा नामा संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेले त्याचे अनंत जन्मा तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरी पाठ. योगायोगी क्रिया धर्माधर्मी माया गेले ते विलय हरी पाठी. ज्ञानदेव हरिविणे धर्म नाही तुझा, वैदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सारा जप, जप तप कर्म हरिविणे धर्म, वाघा शर्म व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवंतीचे ठेले, भरमर गुंतले सुमन कळींचे, ज्ञानदेव मंत्र हरनाम क्षेत्र, हेमकुळ गोत्र वर्जिले. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाय उदारती, रामकृष्ण नाम सर्व दोषारण, जड जीवा तारणा हरी एक. हरिनाम साऱ्या जीवाया नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी, ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ. पुरं जावै वैकुंठ मार्ग सोपा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नामे नेमते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नारायण हरी नारायण हरी. भक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या, हरिविणे जन्म नरक ते जाणा, यमाचा पावना प्राणी वय. ज्ञानदेव पुष्पवरती चाड गणनाहुनी वाढ नाम आहे, हरिमुखे म्हणा हरी. पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावे हरी, तैसे नाही राम सर्व मार्ग दुष्ट. येथे काही कष्ट न लागता, जपाव जपणे उदाट प्राण्या, तेथे मनाचा निर्धारू असे. तेथिल्याप्रमाणे नैवेदाशी ते जीवजंतुशी केव्हा कळे. ज्ञानदेवाचे नामही व्यर्थ, रामकृष्ण पंथ कमविला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव सिद्ध, न सोडिले भाव टाकिले संदेह. रामकृष्ण ठाय नित्य फोडी जातो इथं गोत कुळेशले माता भजन का तवरित भावना युक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे वैकुंठ भवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, जाणीव ज्ञानीव भगवंती नाही. हरी उच्चाराने पाय मोक्ष सदा, नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिग नाही. तेथिल्या प्रमाणे निवेदाशी ते जीवजंतुशी केव्हा कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना एक तत्व नाम दळदरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा, वाचा सदा जपे अधिक नामाधिक तत्व नाही रे अनंता. वयानिक पंथा जाशील जेणे, ज्ञानदेव म्हणे जपमाळा अंतरी, धरुणी श्री हरी जपे सदा. सर्व सुख गोडी शास्त्र निवडी का मार्ग घडी राहू नको, लतिका व्यवहार सर्व संसार. वाये रजारा हरी बिन नामवंत जप कुठे जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरून राय. निजवरती काढी सर्व माय घेऊन इंद्रिया सवडी लपू नको, तीर्थव्रत भाव धरी रे करुणा, शांतीदाय पावना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवर्ती दे विज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवर्ती दे विज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
देवा प्रमाण निवर्ती दे विज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवर्ती दे विज्ञान. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. नामा संकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लागती साहस जायो नंतरा, सुखी तो घरा नारायण. ठाईच बैसोनी कराय कचित, आवडी अनंत आलवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मंत्रा जपा सर्व काळ, याविना अधिक साधन, वाट शहाण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्व अवनी, शहाणा तो धनी घेता असे, निजाव निज भवनी सांडुनी वैकुंठ. एके वाळवंटा आवडले, देवभुज सांगे पंढरीशी जावे, प्रेममुखी घ्यावे नाम माझे. तारील भव सिंधू घ्यावी माझी भाक, साक्ष कुंडलिक करुणी सांगे. काय वाचे म्हणे जळधरी जीवी, सखळ चालवी भारा त्यांचा, हे जरी लसके नामायाची कुसा. आहे त्या भरोसा नामी माझा, देवाची द्वारी बाखन भरी, त्याने मुक्तीचारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव एगु करी, शास्त्रो भारी बाये सदा. ज्ञानदेव म्हणे यसाचे खुने, द्वारकेचे राहणे पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली. सत्यगुरुराया कृपा मज केली, परिणाय घडली सेवा काही, सापडली वाट जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तुप पावशर, पडिला ईश्वर स्वप्ना माझ्या, काय कळी उपजला अंतराया, म्हणून या काय चोरा. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगतले खुन मालिकेची, बाबाजी आपुले सांगतले नाम. मंत्र दिला रामकृष्ण हरी, मागे शुद्ध दशमी पावनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. माझी या मनीचा जाणून या भाव, तो करे उपाय गुरु राव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, याने नाही गुंफा कोठे जाती पुढे एक उतरले पारा. हा भवसागर साधू संत जाणून त्यांचा सावडी, उतार सांगडी तापा पेटी. तुका म्हणे मज दाविल्या तारू, कृपेचा सागरू पांडुरंग, घालून या भार राहिलो निश्चिंती, मिळवले संती विठोबासी. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगतली चिंता न करावी. करकट समचरण साजरे, राहिला भिवरी तिरी उभा. खुंटली साय सानिकाय जीवा, धरिले केशवा पाय तुझे, तुझ वाटा आता ते करी अनंता. तुका म्हणे संता लाज माझी, माझ्या विठोबाचा कसा प्रेम भाव, आपणच ठेव होय गुरु. पडेल जय भाव पुरवाय वासना, अनसी आपण पाशी न्यावे, मागे पुढे उभा राय सांभाळीत. आली आघात निवारा योगी क्षमत्याचे ज्ञानी जड भारी, वाट दावे करी धरोनिया. तुका म्हणे नाही स्वाजा म्हणे पावे पुराणे विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्र लादले सहज. त्याची ब्रह्ममुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैराग्य तापला श्री म्हणे ठेवा लादला शांती.
निधन शंक विचारिता नाही सुखानंदी त्राय तिरावला विरक्तीचे पात्रा नाही सुख येऊनी सम्यक नेनता. निवर्ती गैनी कृपा केली पूर्ण कुळे पावन कृष्ण नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळला गैनी प्रती, गोरक्ष वळला गैनी प्रसादे निवर्ती दातार, गैनी प्रसादे निवर्ती दातार. ज्ञानदेवा सार जोजविले, ज्ञानदेवा सार जोजविले, ज्ञानदेवा सार जोजविले, ज्ञानदेवा सार. अवघेची त्रिलोके आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त केले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ नाथाचा नाथ जनार्दन, एका जनार्दन एकपणे उभा चैतन्य शोभा शोभत असे. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोके. जाई लगे माय काय पंढरपुरा भेटन मायरा पोलिया. सर्व सुकृताय फळ मिलाविन क्षमा मी देईन पांडुरंगा. बाप रखमा देवी विठ्ठलाचे भेटी आपल्या सेवेसाठी करून ठेला. श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतराचा रेखा कोण करी. राजाची कांता काय भीक मागे मनाची अजोगे सिद्धी पाये. कल्पतोटी जो कोई बैसला काय वाणी त्याला सांगा जोगी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उदारलो गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली तुकाराम.
गौरी, तो थंडी वाजू राहिली का? गरमी होऊ राहिली का?
मुद्राची पातळी लावून लक्षे, मुद्राची पातळी लावून लक्षे, तो आत्मा प्रत्यक्षे हारी दिसे, तो आत्मा प्रत्यक्षे हारी दिसे. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, कानी जे पेरिले डोळा ते उगविले, यापक भरिले तोची हारी, यापक भरिले तोची हारी. कर्म उपेक्षा ज्ञाना मार्गी झाले, कर्म उपेक्षेना ज्ञाना मार्गी झाले, सर्व मार्गी आले हरिपाठ, सर्व मार्ग आले हरिपाठ. झाला हरिपाठ नित्य नेमी भावे हरिपाठ गावे, नित्य नेमी भावे हरिपाठ गावे. हरी कृपा होये तयावरी, हरी कृपा होय तयावरी. झाला हरिपाठ बोलले येथुनी, झाला हरिपाठ बोलले येथुनी.
आणि माचीस द्या ते.
एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला.
हरी बोला जनार्दनी हरी बोला.
झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेशे मन इथे नाही नारायण.
सुरवडी
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हेची कृपादान तुमचे मज आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुलती. अनाथ अपराधी पतिता गळा परिपाय गळा नका करू, तुका म्हणे मज निरविल्यावरी मग मझारी उपेक्षणा. बोलिलेले करू येडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. नाही विचारिला अधिकार म्या पुला, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाची पिंग. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल. झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेशे मन इथे नाही नारायण. हुरवाळीले पेने इथे सापडले केने, तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. करोनी आरती चक्रपाणी ओवाळती, आज पुरले नवस धन्य ताळा हाजे. पा पाव सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा, तुका वाहे उभा टाळी सानिध्य जवळी. प्रेमास प्रेम आरती गोविंदाशी ओवाळती, धन्य धन्य ते लोचना नित्य करती आवड. बाळा कुरडा आणि मुग्धा ओवाळती परमानंदा, नामा म्हणे केशवाशी देखून राहील. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविते साधू संत म्हणून वेदला माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी, तेथले नंत कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा प्रगट गुज बोले, ईश्वर ते केले. राम ते जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुची थोर सद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा एकनाथ नाम सारे वेदशास्त्राचे गुज, संसार दुःख नाशे महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुची थोर सद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा एकनाथ नाम घेता सुख वाटली चिंता, अनंत गोपादासा धन्य पुरे गुणगाता. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधाम, सचितानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तारिले कैसे या तुकोबाचे.
अभंग रचिले आरती तुकारामा तुकत्या तुलनेसी ब्रह्म तुकासी आले. म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती एकनाथा. हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वार करी वारी चुकू देना आणि संता संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझी सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा नव कोणी काही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी विष्णुदासा भाविकाशी. नामा म्हणे तया असावे कल्याण ह्या मुखीनी ध्यान पांडुरंगा. मागणे तुझ प्रती आहे देशील तरी पाय पांडुरंगा. या संताची निर्मिती चमजदी आणि न तुझे काही मागो देवा. तुका म्हणे आता उदार सोय मग मज ठेवी पाय संताची या, मग मज ठेवी पाय संताची या. मग श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना नंदगना विनाशा सकळ देवादी देवा कृपाळुवादी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपदा सहस्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदन मूर्ती भवतारिक्या क्षती वामन मूर्ती श्रीक्रमा अगया सगुणा निर्गुणा जगत नित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळ रांगना बाळ तुकाला लोटांगणी मज ठाव द्यावा श्री चरणी हेत करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे भवबंधनी सोड. निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, तू मवन मुरलीवाला, प्यारे नंदलाला, तू मवन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा भरावा, उपदेशू नको गुणवंता अनंता. रघुनायका मागणेची आता मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, ज्या ज्या ठिठकाणी मन जाय त्या त्या ठिकाणी उचलक तुझे सद्गुरु पारुणे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. सोपीनाथ महाराज की जय, गजानन महाराज की जय.
कधी ग?
आता हे पाय, नुसतं मी तुम्ही करून कोण आहे? मग पाहिजे ते वेळ. आणि ते वेदांत आधी काका म्हणते की तुम्ही रांग वल्ल म्हणजे अंगण वल्ल करू म्हणून. काका रोहिणी.
भाजी.
त्या मम्मीनेच बाटल्या भरून दिल्या त्या.
मम्मी, पराठा कर ना आलूचा.
हो.
प्लीज ना, प्लीज ना. मम्मी, मला एक आलूचा पराठा कर, please, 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 please.
पराठा म्हणजे अक्षर.
आली रे.
I, I, please.
अक्षर करायचं, अक्षर.
हो, आली, आली.
पाव देत आहे.
अक्षर? नाही, मी नाही. तुझं काय आणलं होतं का?
मग कोण आणलं?
मम्मी, मम्मा, आज प्लीज ना माझ्यासाठी ना एक पराठा कर ना.
ते आई अक्षा करत आहे.
अक्षा म्हणजे?
धिरडे. धिरडे आणि पुलाव
पुलाव आहे का?
हा.
क्या बात है.
आलूची चटणी.
हा. आलूची.